फिरलेली आहे, कारण त्या ठिकाणी चारा नाही, पाणी नाही, बकऱ्यांची पोटं अर्धच राहतात. अर्धपोटी बकऱ्या असल्यामुळं मामांना त्रास होतो, याकरता मामा माघारी फिरलेले आहे. मग हे लकाप्पा बेकिरे पहिलवान विचार करतात की मामा माघारी जाताना ज्या रस्त्याने जातात तो रस्ता आपल्या शेताच्या जवळून जातो. ते शेत त्यांचं नव्हतं, त्यांनी एका ब्राह्मणाचं करायला घेतलेलं होतं. मग त्यांनी विचार केला की जाता जाता मामांच्या बकऱ्या आपण अडवायच्या आणि आपल्या शेतामध्ये चरायला सोडायच्या, असा विचार केला आणि मामा येण्याच्या रस्त्यावर आणि आपल्या शेताच्या बांधावर जाऊन थांबले. ज्याची त्यांनी वाट बघितली होती ती वेळ जवळ आली. त्यांना मामांच्या बकऱ्या येताना दिसल्या. बकऱ्या येताना दिसले की हे रस्त्यावर आडवे उभा राहिले. बकऱ्या जवळ आले की सगळ्या बकऱ्या आपल्या शेतामध्ये चरायला सुरू. मामांच्या बकऱ्या धाशीपणे चरू लागल्या, बकऱ्यांची पोटं भरू लागली आणि बकऱ्यांची भरलेली पोटं बघून या पहिलवानाला समाधान वाटू लागलं. तेवढ्यात बकऱ्याच्या पाठीमागून चालत येणारे सद्गुरु संत बाळूमामा आले. मामाने बघितलं की आपल्या गड्यांनी आपल्या बकऱ्या कुणाच्या तरी शेतामध्ये चरायला सोडलेल्या आहेत. त्या शेतकऱ्याची परवानगी न घेता गड्यांनी बकऱ्या त्याच्या शेतामध्ये चरायला सोडल्या असं मामाला वाटलं. म्हणून मामांनी शिव्यांचा भडीमार चालू केला. मामा खड्या आवाजात बोलू लागले की अरे लेकांनो, तुमचं टाळकं बिळकं फिरलं की काय? तुम्हाला अक्कल विकल आहे का नाही? अरे कुणाच्या शेतामध्ये बकऱ्या चरायला सोडल्या, कुणाचं घर जाळायला निघालं, तुम्हाला काय कळतं बिळतंय की नाही? जसं बंदुकीतून गोळ्यांचा भडीमार व्हावा तसा मामांच्या मुखातून शिव्यांचा भडीमार होत होता. वातावरण अगदी शांत होत. मामांच्या पुढं बोलण्याची ताकद, बोलण्याचं धाडस कुणामध्येही नव्हतं माई बापा. पण तो लकाप्पा बेकिरे पहिलवान मोठा धाडशीच म्हणावं लागलं. त्यांचं होऊ द्या, मग आपलं चालू कर. हे फोन ठेवून टाका, नाही तर बाजूला जाऊन बोला, मलाच ऐका येते, माझ्या कानावर येते ना, म्हणून बाकी काहीच नाही. विक्षेप निर्माण होतो की नाही सांगा बरं. भगवंताचं गोड चरित्र चालू आहे, ज्याच्या दर्शनाकरता आपण आलोय त्याचं चरित्र आम्ही ऐकलं पाहिजे की नाही? हे सगळं जे चाललंय ते कुणाच्या हितासाठी हो?
हिताचे करावे देवाचे चिंतन, हिताचे करावे देवाचे चिंतन, हिताचे करावे देवाचे चिंतन, हिताचे करावे देवाचे चिंतन. करुणी शुद्ध भावे, करुणी शुद्ध भावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, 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 माझे दंडवत.
सकळांच्या पाया माझे दंडवत. सगळ्यांनी लक्ष द्या बरं माई बापा. मामा रागामध्ये होते आणि मामांच्या रागाला सामोरं जाणं याचं धाडस कुणामध्येही होत नव्हतं. मात्र हे जे लकाप्पा बेकिरे नावाचे पहिलवान होते हे मामांच्या समोर गेले, हात जोडले आणि नम्रतेनं मामाला बोलू लागले, मामा मी स्वतःहून तुमच्या बकऱ्या अडवल्या आणि माझ्या शेतामध्ये चराईला सोडल्या, याच्यामध्ये तुमच्याकड्यांचा काय बी दोष नाही मामा. जर काय शिक्षा द्यायची असेल, काय बोलायचं असेल तर मला बोला, तुमच्याकड्यांना काय म्हणू नका. नम्रतेने हा पैलवान मामांना बोलत होता माई बापा. आणि नम्रता ज्याच्याकडे आहे ना त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. कारण नम्रपणा हा गुण सगळ्यात मोठा चांगला गुण आहे माई बापा. कारण ज्याच्याकडे नम्रता असते तो देवाला स्वतःच्या हृदयात कोरण्याची ताकद